श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत कन्यापूजन अष्टमी की नवमीला करायचं? पूजेचा योग्य पद्धत, नियम, शुभ मुहूर्त जाणून घ्या सविस्तर. यंदा तृतीय तिथी दोन दिवसांची असल्याने एकूण दहा दिवस नवरात्री असणार आहे. मान्यतेनुसार नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कन्यापूजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. देवी दुर्गा आणि नऊ मुलींची पूजा केल्यानंतरच नवरात्रीचा उपवास सोडला जातो. असे केल्याने भक्तांवर देवीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येते. अशात काही लोक अष्टमीला नवरात्रीचा उपवास सोडतात तर काही लोक नवमीला उपवास सोडतात. म्हणूनच नवरात्रीचे शेवटचे दोन दिवस इतके खास मानले जातात. कन्यापूजन नेमकं कधी करायचं, त्याच्या पूजेची योग्य पद्धत काय, शुभ मुहूर्त काय आणि नियम सविस्तरपणे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा. श्री स्वामी समर्थ. तर बघा मंडळी आणि भक्त हो, कन्यापूजनाचे काही नियम आहेत. त्या नियमानुसार कन्यापूजन केलं तर मनाला प्रसन्नता मिळते, सुख समाधान मिळतं. नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला मुलींना अन्नदान करून उपवास सोडतात. शास्त्रानुसार तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसांपर्यंत मुलींना अन्नदान करू शकता. हे नवमी आणि अष्टमी तिथीला देखील करता येते. जर तुम्हाला नऊ मुली सापडल्या नाहीत तर तुम्ही तीन, पाच किंवा सात मुलींनाही अन्नदान करू शकता. या व्यतिरिक्त मुलींसोबत एका मुलालाही अन्नदान करावे. याला बटुक भैरव असेही म्हणतात. असे मानले जाते की कन्यापूजनातील नऊ मुली दुर्गेच्या नऊ रूपांचे प्रतिनिधित्व करतात, म्हणून कन्यापूजन सर्वांनी करावं, नवदुर्गाचा आशीर्वाद घ्यावा. ते अतिशय फलदायी असते. शास्त्रीय नियमानुसार कन्यापूजनासाठी मुलींचे वय दोन ते दहा वर्षांच्या दरम्यान असावे. असे मानले जाते की असे केल्याने भक्ताला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि संपत्ती आणि समृद्धी देखील मिळते. या व्यतिरिक्त दुर्गेच्या आशीर्वादाने व्यक्तीला जीवनात सुख आणि समृद्धी मिळते. त्यामुळे कन्यापूजन सर्वांनी करणं अतिशय फायदेशीर ठरणार आहे. सर्वांनी मिळेल त्यावेळेस कन्यापूजन तुम्ही करू शकताय. मग आता कन्यापूजनासाठी शुभ मुहूर्त काय आहे? तर शुभ मुहूर्त आपण जाणून घेणार आहोत, परंतु तुम्ही कधीही कन्यापूजन नऊ दिवसात करू शकता. शास्त्रानुसार अष्टमी आणि नवमी तिथीला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कन्यापूजन करता येते.
शास्त्रानुसार दिवसाच्या पहिल्या भागात म्हणजेच दुपारी बारा वाजण्यापूर्वी मुलींना जेवण देणे सर्वात शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही दुपारी बाराच्या आतमध्ये कन्यापूजन करू शकता. आता कन्यापूजन याची पद्धत कशी, कसे कन्यापूजन करायचे हे आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, सर्वप्रथम सर्व मुलींचे पाय धुवावेत. ज्या मुली आहेत तीन, पाच, सात, नऊ त्यांचे पाय धुवायचे. त्यानंतर त्यांना आसनावर किंवा पाटावर बसवायचे. पाट नसेल तर त्यांना हातरून टाकून त्यांना बसवू शकता. त्यांना हळदी कुंकू लावायचं, तिलक लावायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरी त्यांना जेवण द्यायचं आहे, अन्नदान करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्यांचे पूजन करू शकता. शिवाय कन्यापूजनाच्या वेळी तुम्ही मुलींना लाल कपडे भेट देऊ शकता. हा रंग देवी दुर्गाला खूप प्रिय आहे, म्हणून या रंगाचा वापर केल्याने शुभ परिणाम मिळतात. त्यामुळे तुम्ही लाल रंगाचे कापड चुनरीही देऊ शकता. आता कपड्याव्यतिरिक्त तुम्ही त्यांना लाल चुनरी देऊ शकता, तसेच फळं भेट देऊ शकता. याच्यामध्ये केळी, डाळिंब, सफरचंद किंवा इतरही तुम्ही फळे त्याच्यामध्ये त्यांना दान देऊ शकता. असे केल्याने देवी दुर्गेचा आशीर्वाद मिळतो. आता बघा, नवरात्री पूजेनंतर मुलींना सौंदर्य प्रसाधने हे सुद्धा तुम्ही देऊ शकता कन्यापूजन झाल्यानंतर. यामध्ये लाल बांगड्या, बिंदी, नेलपेंट, लिपस्टिक इत्यादींचा समावेश आहे. मुलींना सौंदर्य साहित्य देणे हे देवी दुर्गेला अर्पण केल्यासारखे मानले जाते. त्याचे पुण्य तुम्हाला मिळते, ते मुलींनाही आवडते. असे मानले जाते की मुलींना कपड्यात बांधून जिरे किंवा तांदूळ देखील द्यावेत. असे केल्याने काय होते तर घरात सुख, शांती, समृद्धी राहते. तर अशा पद्धतीने तुम्ही ते कन्यापूजन करू शकताय. आता बघा, कन्यापूजन अष्टमीला आणि नवमीला हे तिथी काय आहे, तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. त्यानुसार अष्टमीच्या नवमीची तिथी काय, तर यावर्षी अष्टमी तिथी मंगळवार तीस सप्टेंबर रोजी येईल. दिनदर्शिकेनुसार अष्टमी तिथी सोमवार एकोणतीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस तारखेला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी संपेल. तर अशा पद्धतीने हे अष्टमी असेल. तर नवमी कशी असेल बघा, नवमीचा शुभ मुहूर्त काय, तर नवमी तिथी यानंतर लगेचच म्हणजे तीस सप्टेंबरला संध्याकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल. यानंतर नवमी तिथी बुधवार एक ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटांनी संपेल. त्यामुळे अष्टमी तीस सप्टेंबर रोजी आणि नवमी एक ऑक्टोबर रोजी येईल. अशा पद्धतीने तुम्ही अष्टमीला, नवमीला किंवा कधीही तुम्ही कन्यापूजन करू शकता. कन्यापूजन चांगलं फलदायी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.